शंभू आलिले तुळापुराच्या रिंगणात, शंभू तुळापुराच्या रिंगणात. भीमा इंद्रायणी त्याच्या तीरावर औरंग्याने छावणी टाकयली. 40 दिवस कैद करुनी, 40 दिवस कैद करुनी, 40 दिवस मुळी नाही अन्न, 40 दिवस शंभूला नाही अन्न. कवी कलिस मित्र हा दयाळू, ताकद शंभूला देतोय बाहेरून, ताकद शंभूला देतोय बाहेरून, ताकद शंभूला देतोय बाहेरून. पहिला कोंबडा 3 वाजता हरवला, दुसरा कोंबडा 4 वाजता हरवला, तिसरा 5 वाजता हरवला, तिसरा 5 वाजता हरवला. दिवस आमुशाचा उगवला, दिवस आमुशाचा उगवला. उद्या पाड आज आमुषा, उद्या पाडवा आज आमुषा. कवी कलिस बोलत शंभूला, रात्र वै वैऱ्याची आली, रात्र मधा मधान लोटली, रात्र मधा मधान लोटली, रात्र अंधार माजली भयान, रात्र अंधारी माजली भयान. कसा शंभू सोशिला तो भीतान, जगदंबेचा आवाज तोंडातून. घर्षण संमेश्वरात घ्याच, तुळापुरा याच्या रिंगणात. घर्षण संपूर्ण असे झाले, औरंग्याने बाहेर उडले. पालते ना पालते झोपविले, साखरदंड नाही काढिले. लाल बुंद तळाया करुणी, शंभूचे ना डोळे काढिले. कस सोशील सोशील माझ्या राजा, जगदंबेचा आवाज तोंडातून. आणि वरती हत्यारी करुणी, शंभूची ना जीभ कापयली. कस सोशील सोशील माझ्या राजा, जगदंबेचा आवाज तोंडातून. आणि वरती हत्यारी करुणी, शंभूचे ना हात तोडिले. कस सोशील सोशील माझ्या राजा, जगदंबेचा आवाज तोंडातून. आणि पाणी गरम उकळले, शंभूच्या ना साली काढिल्या. कस सोशील सोशील माझ्या राजा, जगदंबेचा आवाज तोंडातून. असा मित्र होणार नाही कोठे, असा राजा होणार नाही कोठे. स्वराज रक्षक हिंदवी काहीसाठी, तेवढे अमर अमर झाले राजे.
हा, आजीने आता आपल्याला ओव्या सांगल्या की ओव्यामधून संभाजी महाराज सोबत काय काय 40 दिवस झालं ते सांगल्यानंतर आता माझ्या अंगाला काटा नाही, कारण 40 दिवस काय काय केलं संभाजी महाराजांसोबत, कसं हे केलं, त्यांचे डोळे काढले, त्यांची जीभ कापली, तरी त्यांनी आपला धर्म सोडला नाही. त्याबद्दल आता अंगाला काटा नाही, ते असं बोलणं पण होत नाही. तरी आता आपण संभाजी महाराजांचा इतिहास आजी सांगणार आहे, तेच इतिहास ऐकून घेऊ आपण.
आता ही शिरूर तालुका आहे, हे शिरूर हा खेड तालुका आहे आणि हा हवेली तालुका आहे.
हे ऐक.
तीन तालुक्याची बाउंड्री. त्या वडाच्या झाला त्या भीमाई तीरावर, भीमा इंद्रायणीच्या तीरावर छावणी टाकली औरंगजेबाने. 40 दिवस आपल्या राजाला कैद करून ठेवलं. कोकणात चिपळूण तालुका आहे, चिपळूण तालुक्यात संगमेश्वर गाव आहे. संगमेश्वर गावात सरदेसाई वाडा आहे. त्या वाड्यावर बाबा म्हणतात तांका लागला, ते लय आगाव होतं, ते मिटवतच नसतं गावात. गावात राजाला बोलावल्याशिवाय मिटणार नाही. लोकांनी राजाला बोलून घेतलं, तरी 3 तास राजा लेट झाली. वाड्यावरून औरंगजेबाने वळखलं, 80,000 सैन्य यायला आणि परत संगमनेर लागले. तिथं राजांना पकडलं, नावाड्याला घेऊन गोड पाणी पिलं राजाचं. मायवर गडावर कुठेतरी 2 दिवस ठेवलं, म्हणजे इथं 40 दिवस राजांना कैद करून ठेवलं.
इथं काय करून ठेवलं ना?
हा, तिथं बामणाचे 17 वाडे होते. बामण तोडून सगळे नदीत फेकून दिले.
सर्व बामणला.
हा, आणि वाडे फेकून दिले.
हा.
त्यांच्या बाया गेल्या नातेवाईका का पोरं घेऊन काय करतात.
हो, बरोबर.
आणि घराविषयी ते विरोध आला. सख्खी बाई संभाजी राजा चिरके तोडून फेकून दिले नाही, थोडे राहिले. ते शिराच्या पाया पडले, आम्ही शिरके नाही शिवले, घाबरली तर पळाली.
सर्व तुम्ही शिवून घेतलं, तुमचं आडनाव त्यामुळे पडलं का शिवले?
शिवले, हा शिवले. त्याच्या खाली तांब्याची पेटी वर होती. ते रावजीबाजी असा सेवा करीत होता. 68 वर्ष केली. बोर्ड हे काय हे पत्र अडवला त्यांनी दिसायला. आणि त्याला एक मॅनेजर म्हणला तुमच्यासारखा, पेटी घे आणि एवढा पैसा दे.
पेटी दिलं.
दे म्हणला.
हा.
राजांच्या हस्ती आहे त्याच्या तांब्याचा 5 किलोचा पत्र आहे, जन्मापासून मूर्ती करून दिलाय.
आता सर्व हसते झाले. हा.
संताजी वरता आहे, नानाजी येतो संताजी त्यांनी लिहून ठेवलं. आणि एका बाजूला हस्ती आहे. त्याला वाटलं चोरीला जाईन, त्याने उचलींच्या गाभाऱ्यात होते मारा आणि गावात येऊन रडायला लागला. पेटी चोरीला गेली तर मी जीव देईन.
हा. हा.
लोकांनी मनावर घेतलं. 1970ला हे काम केलं. आम्ही गवड्याच्या हाताखाली होतो.
हा, इथे समाधी बनवली.
हा, ती पेटी काढली, वाचून बिचून झाली.
हा.
गावातल्यांना वाचता येत होतं. ते पुरंदरचे बाबासाहेब पुरंदरे ते आलं होतं, सगळ्यांनी ते वाचलं. ते वाचलेलं मी ऐकलं एकदा. माझं बाहेर इथलंच आहे, जन्म इथला, सगळं इथलंच. मी बाळपणी एक दोन वेळा पहिलं ऐकलं होतं आणि ते वाचलेलं ते तुम्हाला सांगितले. पत्रचं काही सांगितलं नाही, हे कागदापत्री आहे, पण कागदापत्री सांगितले.
हा, कागदपत्रे जेवढं आहे ते सांगितलं. हा हा.
ह्या गावात पहिला एक मोठा राजा होता, तो संपूर्ण सरला होता, त्याला कोट फुटला होता. इथं रुद्रनाथ समाधी, रुद्रनाथ.
रुद्र.
ते मला इथं आंघोळ कर, बरा झाला. बल्लाळेश्वर, रामपतेश्वर, कोटेश्वर, रामेश्वर, फतेश्वर, कोरेश्वर, 12 ज्योतिर्लिंग त्यांनी बांधली, घाट बांधली. ह्या गावाचं नाव होतं नागरगाव. त्यांनी बामणाला सोनं दान केलं, तुळदान. नागरगावाचं Tulapur झालं. काशीचं पाणी ह्या पाण्याची तुलना केली, काशीपेक्षा गोबर तीर्थ जास्त भरलं.
इथं जास्त.
मग हा जास्त भरलं. मग त्या राजाने हे सगळं त्याच्यानंतर शहाजी राजाने मंदिर 1200 वर्ष झाली ना, पडझड झाली, शहाजी राजांनी पुन्हा बांधले ते पडले.
हो. पुन्हा बांधलं.
त्याच्यानंतर औरंगजेबाच्या टायमाला नुसतं कळस काढलं होतं. ते धनाजी संताजी विठोजी त्यांनी ते कळस बसवले. नुसतं कळस फेकलं होतं त्यांनी केलं होतं. असं 1200 वर्ष पूर्ण झालं, 600 रुपयात काम केले त्या राजांनी. तेव्हा किती स्वस्त असेल.
बरोबर.
हा, सोनं बिनं सगळं 600 रुपयात मंदिर बांधून दिली.
Jay shivray मंडळी. तर आज आपण आलो आहोत, हे आहे शिवकालीन मंदिर. या मंदिराचा शिवाजी महाराजांनी जीर्णोद्धार केलेला आहे, म्हणजे शिवाजी महाराजांनी पुन्हा बांधून काढलं असं त्याचा अर्थ होतो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शिवकालीन घरं ही अशी होती. या पद्धतीने शिवाजी महाराजांच्या काळातील हे जे घराचे स्ट्रक्चर होतं अशा पद्धतीने होते. हे जे तुम्ही पाहता ते पूर्ण वरी कौलाचं आहे आणि हे जे बांधकाम आहे हे दगडामध्ये केलेलं आहे.
मग शिवली त्याला, म्हणून आमचं नाव शिवले पडलेलं आहे, खरोखर आहे. आणि मग
इथं बस बस बस.
जोडीदार होता ना, तो काय म्हणला, मला आंधी हात लावा तेव्हा माझ्या संभाजीला लावा.
हा हा हो हो.
म्हणजे आंधी याचा झालेला आहे आणि मग त्याचा झालेला आहे.
हे संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश यांची समाधी आहे. आता आम्ही जात आहोत संगमेश्वराच्या दर्शनासाठी. हळूहळू हळूहळू.
सावकाश आई, आई सावकाश.
संगमेश्वर मंदिराचं दर्शन झालं आहे, महादेवाचं संगमेश्वराचं मंदिराचं दर्शन झालं आहे. तर तुम्ही पाहताना हे मंदिर खूप पुरातन काळातलं आहे. हे मंदिर शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि आता तुम्हाला ना मी आपण दळण दळताना शिवाजी महाराजांचे पवाडे किंवा कथा वगैरे ऐकताना आपल्या आजीबाई वगैरे सांगतात, तेच आता आपल्याला आम्हाला ऐकाय भेटणार आहे. तेच आजी आपल्याला सांगणार आहे. मी तुम्हाला येऊन दाखवतो, चला. म्हणजे ना ते आहे त्रिवेणीला जाण्याचा रस्ता, त्रिवेणी संगम जाण्याचा रस्ता आहे तो. हेच आहे, हा इथं बोर्ड आहे.
इथून जाण्याचं आहे, आपण तिकडून जाऊया. शेंगदाण्याची पुडी पण दिली आजीनं. हे पहा.
नाही, बाबीचा पुडा बी देते.
नाही नाही, नका नका आजी, तुमचा लाड एवढाच बस झाला. नाही नाही नाही, एवढा खूप. हे आहे आजीबाईचं जातं आणि हे आपल्या आजीबाई. तर हे आजीबाई आपल्याला महाराजांच्या ओव्या आणि महाराजांचा इतिहास पण सांगणार आहेत.
जय जिजाऊ, Jay shivray.
जय जिजाऊ, Jay shivray.
धर्मवीर Sambhaji Maharaj की जय.
धर्मवीर Sambhaji Maharaj की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिजाबाई साहेबांचा
विजय असो.
शंभूच्या रक्ताचा व्हायला पूर, साखळ दंड उराशी आवळून गरजते Tulapur. बंदिस्त जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंग्याने छळ केला, छळाला नाही पारावारा, मृत्यू पावला, नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. हर हर महादेव.
माझ्या मागे पाहू शकता, इथे इंद्रायणी, भामा आणि भीमा या तीन नद्यांचा संगम होतो, त्यामुळे याला त्रिवेणी संगम असं म्हटलं जातं. हे आहे त्रिवेणी संगम. हे इकडून एक नदी इथे मिळते, ते तिकडून एक येते आणि एक इकडून येते. हे इथे येऊन तिन्ही नद्या मिळतात. इंद्रायणी, भीमा आणि भामा हे तीन नद्या मिळतात. मित्रांनो, तुम्ही आजीबाईने सांगितल्यानुसार ओव्यांद्वारे आणि त्यांनी सांगितला इतिहास, त्याच्याद्वारे सर्व माहिती तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहिलाच असाल. तर इथे तीन नद्यांचा संगम होतो. अजून इथले Tulapurला खूप काही गोष्टी आहेत, ते खूप काही इतिहास होता, सर्व इतिहास मी आजींनी आपल्याला सांगितला आहे. तर आता इथला सर्व प्रवास माझा संपला, तर इथून मी आता पुढे जाणार आहे. तर आपण महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे फिरणार आहोत, सर्वत्र फिरणार आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जागी जाऊन तिथला इतिहास, तिथली माहिती वगैरे सर्व आपण अनुभवणार आहोत. तिथली कल्चर कसं आहे आपल्या महाराष्ट्रातलं सर्वकडलं सर्वकडलं. आता माझं पुणे, सर्व पुणे जिल्हा झालेला आहे. तर आता मी आहे आळंदीला. आळंदीहून मी Tulapurला आला आहे, तर Tulapur पण झालेलं आहे. तर माझा आळंदीचा ब्लॉग तुम्ही माझा पाहू शकता, अजून तुम्ही पुण्याचे ब्लॉग पण पाहू शकता. तर आता इथून मी पुढे कुठे जाणार आहे ते आता मी पुढे ठरवणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच कोणत्या नवीन ब्लॉगमध्ये.